तर आज आपण उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पापड पाहणार आहोत. तर जरासुद्धा साबुदाणा न भिजवता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण हे साबुदाणा बटाट्याचे पापड इथे तयार केलेले आहेत. पापड तळल्यानंतर पाहू शकता अगदी मस्त दुप्पट तिप्पट ते फुलतात. शिवाय पापड तळल्यानंतर अजिबात ते तेलकट बनत नाही, मस्त खुसखुशीतच हे पापड बनवून तयार होतात. एक किलो बटाट्यासाठी किती साबुदाणा घ्यायचा, कसं हे प्रमाण घ्यायचं हे अगदी अचूक मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत अगदी नक्की पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि आता अशाच नवनवीन आपण वाळवणाच्या रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे पापड बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी घेतलेले आहेत एक किलो बटाटे. तर आज आपण एक किलो बटाट्यांपासून हे पापड तयार करणार आहोत. तर बटाटे सुरुवातीला स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठं कुकर घेतलेलं आहे. ह्या कुकरमध्ये आता आपण हे सर्व बटाटे काढून घेऊयात. त्यानंतर बटाटे शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाण्याची सुद्धा गरज नाहीये. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. झाकण लावून मीडियम फ्लेमवर साधारण पाच ते सहा याच्या शिट्ट्या करून घेऊयात आणि बटाटे शिजवून घेऊयात. बटाटे शिजताय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर कढईमध्ये इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता याचं वजनी प्रमाण म्हणाल तर हा अडीचशे ग्रॅम साबुदाणा आहे. तर एक किलो बटाट्यासाठी इथे आपल्याला बरोबर अडीचशे ग्रॅम साबुदाणा वापरायचा आहे. तर साबुदाणा इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपण हा सतत हलवत साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी साबुदाणा भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडासा साबुदाणा भाजून घेतला की तो अगदी छान फुलतो आणि त्याची पावडर सुद्धा अगदी छान बारीक बनवून तयार होते. तर दोन ते तीन मिनिटातच साबुदाणा अगदी मस्त भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करू आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊयात. साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा साबुदाणा काढून घेतलेला आहे. आता हा मिक्सरमधून एकदम बारीक याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. शक्य असेल तर छोटंच मिक्सरचं भांडं वापरायचं आहे, म्हणजे पावडर अगदी छान बारीक याची तयार होते. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये आता ही साबुदाण्याची पावडर काढून घेऊयात आणि आपल्याला ही सर्व पावडर चाळणीने चाळून घ्यायची आहे. वरती जे काही साबुदाण्याचे जाडसर असे कण शिल्लक राहतील ते पुन्हा आपल्याला साबुदाण्यासोबत मिक्सरमधून बारीक असे फिरवून घ्यायचे आहे. तर थोडासा साबुदाणा अजून शिल्लक राहिलेला आहे, त्यासोबतच मी हे सुद्धा बारीक वाटून घेते. उरलेला साबुदाणा सुद्धा मिक्सरमधून एकदम बारीक असा फिरवून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर पुन्हा जे काही जाडसर साबुदाण्याचे कण शिल्लक राहिले असतील ते आता आपण टाकून देणार आहोत, कारण एवढी कमी पावडर पुन्हा मिक्सरमध्ये बारीक होत नाही. तर हे शिल्लक राहिलेले साबुदाण्याचे कण आता आपण टाकून देऊयात आणि त्यानंतर जी साबुदाण्याची बारीक पावडर आपण खाली तयार केलेली आहे ती आता आपण पुढे वापरणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने मस्त बारीक अशी याची पावडर बनवून तयार होते. आता ही थोड्या वेळासाठी आपण साईडला ठेवून देऊयात.
तर कुकरला जे एक किलो बटाटे उकडायला टाकलेले होते, बटाटे उकडल्यानंतर त्याची सर्व साल इथे मी काढून टाकलेली आहे आणि बटाटेसुद्धा पूर्णपणे इथे थंड करून घेतलेले आहे. त्यानंतर एक मी इथे किसणी घेतलेली आहे आणि किसणीच्या मदतीने आता आपल्याला हे सर्व बटाटे किसून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. तर बटाटे अजिबात आपल्याला चमच्याने वगैरे किंवा मॅशरने मॅश करायचे नाहीये. अशा पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे हे किसणीने किसूनच घ्यायचे आहे. कुठेही बटाट्याचे जाडसर कण किंवा जाडसर फोडी शिल्लक राहायला नको, ही काळजी इथे आपल्याला घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व बटाटे इथे मी किसून घेतलेले आहे. कुठेही बटाट्याच्या फोडी वगैरे शिल्लक राहिलेल्या नाहीये. त्यानंतर आपण जी साबुदाण्याची बारीक पावडर तयार करून घेतली होती ती सर्व यामध्ये मी इथे घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहोत. तर इथे मी हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी जिरं वगैरे काहीही घातलेलं नाहीये, फक्त मिरची बारीक करून घेतलेली आहे. एक ते दीड चमचा मी मिरचीचा यामध्ये ठेचा घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा यामध्ये घालू शकता उपवासाचं. चवीनुसार लगेचच यामध्ये मीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी हे पीठ भिजवण्यासाठी थोडंसं कोमट पाणी तयार करून घेतलेलं आहे आणि कोमट पाण्याचा वापर करून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर गार पाणी वगैरे इथे आपल्याला अजिबात वापरायचं नाहीये, कोमट पाण्याचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. सुरुवातीला चमच्याने एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि हे सर्व हाताने आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जे बटाट्याचा किस आहे त्यामध्ये हा साबुदाणा अगदी व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे आणि त्यामध्ये आपण मिरची किंवा जे मीठ वापरलेलं आहे ते संपूर्ण एकजीव झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हाताने हे मळून घ्यायचं आहे. संपूर्ण हाताने एकदा व्यवस्थित असं मळून झाल्यानंतर थोडं थोडं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जसं लागेल तसं थोडं थोडं पाण्याचा वापर करून आता आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे आपण कच्चा साबुदाणा वापरलेला आहे, त्यामुळे हे थोडंसं सैलसर आपल्याला इथे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने हाताने आपल्याला अगदीच चांगलं असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ अगदी तुम्ही छान मळून घ्याल तेवढे तुमचे पापड जे आहे ते अगदी मस्त खुसखुशीत बनवून तयार होतात. आणि याला अशा पद्धतीने थोडं पाणी लावून लावून पीठ आपल्याला हे थोडंसं सैलसर करायचं आहे, कारण नंतर आपण हे पीठ झाकून ठेवल्यानंतर ते पुन्हा घट्ट होतं, कारण यामध्ये आपण कच्चा साबुदाणा वापरलेला आहे आणि कच्चा साबुदाणा हे पाणी शोषून घेतो आणि पीठ थोड्या वेळानंतर पुन्हा घट्ट होतं. त्यामुळे सुरुवातीला थोडंसं सैलसर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून थोडंसं सैलसर असं हे पीठ इथे मी भिजवून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी इथे आपल्याला अर्धा तासासाठी तरी हे पीठ असंच भिजत ठेवायचं आहे. तर इथे आपण हे अर्धा तासासाठी पीठ असंच भिजत ठेवलेलं होतं. आता यावरचं झाकण काढून बघूया. तुम्ही पीठ बघू शकता थोडंसं ते फुगलेलं आहे आणि पीठसुद्धा थोडंसं घट्टसर असं इथे झालेलं आहे. त्यामुळे सुरुवातीला हे पीठ थोडंसं सैलसर आपल्याला भिजवायचं आहे. पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मळून घेऊयात. हाताला थोडंसं इथे मी तेल लावून घेते, जेणेकरून जे पीठ आहे ते हाताला चिटकणार नाही. आणि आता आपण याच्या लाटा तयार करून घेणार आहोत. तर छोट्या छोट्याच आपल्याला याच्या लाटा तयार करून घ्यायच्या आहे. जेवढ्या साईजचा आपल्याला पापड तयार करायचा आहे तेवढे छोट्या साईजच्या आपल्याला इथे ह्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. एका वेळेस सात ते आठ लाट्या तयार करून उरलेल्या पिठावर आपल्याला काहीतरी कपडा वगैरे झाकून ठेवायचा आहे आणि मग आता आपण पापड तयार करायला घेऊयात. तर इथे मी एक मशीन घेतलेलं आहे, पापड बनवण्याचं जे मशीन असतं ते मशीन इथे घेतलेलं आहे. त्यावर इथे मी एक कागद घेतलेला आहे. आपला जो प्लास्टिकचा कागद असतो त्याला मी इथे कट करून घेतलेला आहे. सुरुवातीला याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. प्रत्येक पापड बनवण्याच्या वेळेस तेल लावण्याची अजिबात गरज नाही, फक्त सुरुवातीला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. एक लाटी ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पापड दाबून घ्यायचे आहेत. आणि हे पापड बनवण्यासाठी जेवढं कमीत कमी तेलाचा वापर करता येईल तेवढं कमीत कमी इथे तेल आपल्याला वापरायचं आहे. खूप जास्त तेलाचा वापर केला की मग पापडांना एक नंतर असा वेगळा स्मेल येतो. तर हे पहा, अगदी मस्त असा पापड इथे आपला बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने अजून मी एक तुम्हाला इथे पापड तयार करून दाखवते. तर पुन्हा इथे मी कागद घेतलेला आहे. आपल्या ज्या किराण्याच्या पिशव्या असतात त्या पिशव्यासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता. तर हे पहा, दुसरा सुद्धा पापड अगदी झटपट इथे बनवून तयार झालेला आहे. तुमच्याकडे जर असं मशीन नसेल तर तुम्ही पोळपाटावर सुद्धा हे पापड लाटून घेऊ शकता. खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही, अगदी मध्यम जाडीचे आपल्याला हे सर्व पापड इथे तयार करून घ्यायचे आहे. थोडे छोट्या छोट्या साईजमध्येच इथे आपल्याला हे पापड तयार करून घ्यायचे आहे. तर हे पहा, मस्त दुसरा सुद्धा पापड इथे आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व पापड इथे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आणि इथे एक मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्यावर हे सर्व पापड आता उन्हामध्ये आपल्याला चांगले एक ते दोन दिवसांसाठी सुकवून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक ते दोन दिवसांसाठी पापड चांगले कडकडीत असे उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहे. पाहू शकता आपण जे एक किलो बटाट्याचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये इथे बरोबर पन्नास ते साठ आपले पापड इथे बनवून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने हे बटाटा साबुदाण्याचे पापड एकदा बनवून ठेवले की अगदी हवाबंद डब्यामध्ये तुम्ही वर्षभर ते स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात ते खराब वगैरे होत नाही. चला तर मग आता यातले काही पापड आपण तळून पाहूया. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पापड तळून घ्यायचे आहे. पाहू शकता अगदी मस्त दुप्पट तिप्पट हे पापड फुललेले आहेत आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे. इथे ना आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे ना तो जास्त शिजवायचा आहे. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण हे पापड इथे तयार केलेले आहेत. तर पापड पाहू शकता, शिवाय हे पापड तळल्यानंतर अजिबात तेलकट बनत नाही आणि मस्त खुसखुशीत बनवून तयार होतात. तुम्हाला इथे मी एक पापड तोडून दाखवते. हे पहा, अगदी मस्त खुसखुशीत हे पापड तयार होतात. तुम्ही सुद्धा ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये हे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन वाळवणाच्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तोपर्यंत बाय.